नंतर पुढच्या बातमीकडे वळूयात. आज बाळासाहेब ठाकरेंची जयंती. विधानसभा निवडणुकीच्या जय पराजयानंतर आज बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त दोन्ही शिवसेनेचे मेळावे होतात. मुंबईसह इतर महापालिकांच्या निवडणुका तोंडावरती आहेत. ज्या पार्श्वभूमीवरती आज उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे काय बोलणार याकडे लक्ष लागलेलं आहे. उद्धव ठाकरे गटाचा मेळावा यंदा अंधेरीमधील छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स इथे होतोय, तर बीकेसी मध्ये शिंदे गटाच्या मेळाव्याची तयारी अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकलं जाणार आहे. मुंबईमध्ये आज दोन्ही मेळावे होतात. दोन्ही मेळाव्यांची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. एकीकडे ठाकरे गटाचा मेळावा, दुसरीकडे शिंदे गटाच्या शिवसेनेचा मेळावा होतोय. बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे, त्यातच आता विधानसभा निवडणुकीनंतर महापालिका निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती हे मेळावे महत्त्वाचे आहेत. दोन्ही पक्ष या पार्श्वभूमीवरती निवडणुकीचं रणशिंग फुंकण्याची शक्यता आहे. तर बीकेसी मधल्या शिंदे मेळावा, बीकेसी मध्ये जो शिंदेचा मेळावा होतोय शिवसेनेचा, त्या संदर्भातली माहिती मध्ये सहकार्य देत आहेत निनाद करमतकर. निनाद, किती वाजता या मेळाव्याला सुरुवात होईल, कशा पद्धतीची तयारी आणि गर्दी किती मोठ्या प्रमाणात झाली आहे?
तृप्ती, आपण पाहतोय बीकेसी परिसरात हा मेळावा होतो आहे आणि या मेळाव्याला हळूहळू आता गर्दी जमू लागलेली आहे. मेळाव्याची वेळ ही 5:30 वाजताची होती, मात्र सुरुवातीला गायक सोनू निगम आणि अवधूत गुप्ते यांच्या म्युझिक कॉन्सर्टचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर राजकीय मेळावा या ठिकाणी होणार आहे. आपण पाहू शकतोय बीकेसी परिसरातलं हे जे मैदान आहे ते हळूहळू भरायला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात शिवसैनिक जे आहेत ते राज्याच्या कानाकोपऱ्यातून या मेळाव्याला येतील असं म्हटलं जात आहे आणि या मेळाव्याची जी टॅगलाईन आहे ती आहे शिवोत्सव जनतेच्या विजयाचा कौतुक सोहळा. खरं तर एकनाथ शिंदे यांच्याकडून बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीदिनी अशा पद्धतीनं पहिल्यांदाच मेळावा घेतला जातोय, मात्र त्याचं कारणही तसंच आहे, कारण लोकसभा निवडणुकांमध्ये महायुतीचा विजय झालेला होता, त्यानंतर आता विधानसभा निवडणुकांमध्ये देखील महायुतीचा मोठा विजय झाला होता. आता लक्ष आहे त्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. या निवडणुका जवळपास एप्रिल मे महिन्यामध्ये लागू शकतात अशी शक्यता आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर हा मेळावा घेतला जातोय अशी चर्चा या ठिकाणी आहे. कारण दोन्हीकडे म्हणजेच उद्धव ठाकरे गटाकडून सुद्धा आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून सुद्धा हे मेळावे या ठिकाणी घेतले जात आहेत आणि त्यामुळे आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याचं रणशिंग या मेळाव्यांमधून फुंकलं जाणार अशी शक्यता आहे. आता या मेळाव्यांमध्ये एकनाथ शिंदे हे काय भूमिका घेतात, कार्यकर्त्यांना संबोधताना नेमके काय आदेश देतात, कशा पद्धतीनं आगामी काळातली तयारी करायची आहे हे या ठिकाणी सांगतात. आणि सोबतच या मेळाव्यामध्ये आपण पाहिलं तर काही प्रवेश सुद्धा होऊ शकतात असं सांगितलं जात आहे. उद्धव ठाकरे गटाकडून जे त्यांच्या गटातले जे काही पदाधिकारी आहेत त्यांचे मोठ्या लोकांचे प्रवेश, मोठ्या नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश होऊ शकतात असं सांगितलं जात आहे. आता प्रत्यक्षात काय घडतं, एकनाथ शिंदे काय बोलतात, काय भूमिका मांडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
माझ्यासोबत असाच राहा. विशाल पाटील आपला सहकारी अंधेरीमधून ठाकरेंच्या मेळाव्यामधून आपल्यासोबत जोडला गेलाय. विशाल, बीकेसी मध्ये तर तयारी झालेली आहे, शिंदेच्या मेळाव्याची गर्दी होण्यास सुरुवात झालेली आहे. अंधेरीत काय दृश्य?
शिवसेनेचे मेळावे होत आहेत. अंधेरीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा मेळावा होतोय. आता जर आपण या मेळाव्याचे दृश्य पाहायला गेली तर नेते जे आहेत ते आता येऊ लागलेले आहेत. दुसरीकडे शिवसैनिक सुद्धा या मैदानात आता येऊ लागलेले आहेत. खरं तर आज महानगरपालिकेच्या निवडणुकांचं रणशिंग हे आज फुकलं जाईल. इकडे शिंदेचे टीकेचे बाण हे उद्धव ठाकरेंवरती असणार आहेत, तर उद्धव ठाकरे यांचे टीकेचे बाण एकनाथ शिंदेवरती असणार आहेत. महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावरती उद्धव ठाकरे आज नेमकं काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कारण का ठाकरे गटाच्या नेत्यांची अशी भूमिका होती की येणाऱ्या महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था या स्वबळावरती लढल्या पाहिजेत. तो सूर जो आहे हा नेत्यांकडनं मोठ्या प्रमाणात होता आणि त्या बाबतीत आज उद्धव ठाकरे काही भूमिका घेतात का हे पाहणं अधिक महत्वाचं असणार आहे. तत्पूर्वी आता शिवसैनिक जे आहेत ते या मैदानात येऊ लागलेले आहेत. ते नेमकं या मेळाव्याकडे कोणत्या अपेक्षेनं बघतात हे सुद्धा आपण त्यांना विचारणार आहोत. आता जर आपण पाहायला गेलं तर मैदानात शिवसैनिक जे आहेत ते येऊ लागलेले आहेत. काय वाटतंय आज या मेळाव्यातनं उद्धव ठाकरे कोणती मोठी घोषणा करू शकतात, कारण का स्वबळाच्या नाऱ्याची चर्चा मोठ्या प्रमाणात होते.
निश्चित विशाल, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर अंधेरीमध्ये ठाकरेंच्या मेळाव्याला थोड्याच वेळामध्ये सुरुवात होणार आहे. बीकेसीमध्ये शिंदेच्या मेळाव्याला थोड्याच वेळामध्ये सुरुवात होणार आहे. दोन्ही ठिकाणी आता गर्दी होण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे. कार्यकर्ते, शिवसैनिक पोहोचण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे या दोन्ही मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तर.